काहीतरी शिवल्यानंतर बरंचसं असं कात्रण आपलं पडलेलं असतं आणि त्यातनंच मी आज काहीतरी खूप छान असं तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी हे आपण कमळासन शिवलं होतं ना, त्याचेच हे काट उरलेले होते, तर म्हटलं चला काहीतरी करूया आणि बरेच बारीक बारीक तुकडेसुद्धा अजून उरलेले होते. तर या ठिकाणी आपण ना स्वामींच्या मूर्तीचं माप घेतलेलं आहे आणि मी त्यांच्यासाठी मुकुट तयार करते. मुकुट किंवा आपण त्याला फेटाही म्हणू शकतो. तर या ठिकाणी माझं जे पहिलं बोट आहे तेवढं त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचं माप घेतलेलं आहे. तर म्हणजे तेवढं मूर्तीचं माप आहे त्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. आणि आता इकडे असं फोल्ड केल्यानंतर शिवून घ्यायचं आहे. शिवायचं नसेल तर आपण स्टॅपलरची पिनसुद्धा मारू शकतो. त्यानंतर अजून छोटं कापड घेऊन त्याची आपण अशी कलगी तयार करून घेतलेली आहे आणि ती पण त्या मुकुटला अटॅच करून घ्यायची आपल्याला सुई धाग्याने किंवा मग स्टॅपलर मारून. तर असे वेगवेगळे मुकुट मी तयार करून घेतलेले वेगवेगळ्या शेपचे. तर त्याला आता माझ्याकडे डायमंड होते पडलेले, म्हटलं ते सुद्धा लावून देऊया, म्हणजे थोडंसं डेकोरेटिव्ह दिसेल आणि छान दिसेल म्हटलं. तर या ठिकाणी आता लावून घेतले आणि आपण हे साईबाबांच्या मूर्तीला किंवा मग बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा हे मुकुट आपण घालू शकतो, गणपती बाप्पांच्या मूर्तीला. तर या ठिकाणी घालून दाखवले स्वामी समर्थांच्या मूर्तीला आणि कसे वाटले नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर सगळे मुकुट अगदी व्यवस्थित परफेक्ट अगदी बसलेले आहेत आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला नक्की सांगा. आणि तुम्ही इथपर्यंत आले तर सबस्क्राईब करून द्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.